नमस्कार.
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 आज आम्ही तुम्हाला खूप दिवसांनी रेसिपी बनवून दाखवतोय, ते पण आज तुम्हाला आम्ही तिघजण मिळून रेसिपी एक चिकन थाळी बनवून दाखवणार आहे.
आणि कसं दोनशे एक्क्याण्णव रेसिपी आपल्या बनवून झालेल्या आहेत, पण कसं एक एक आम्ही बनवून दाखवले, पण आज आम्ही तुम्हाला तिघं जण बनवून एकदम दाखवणार आहे, चिकनची थाली करून दाखवणार आहे.
त्याच्यामध्ये मी तुम्हाला गावरान चिकन बनवून दाखवणार आहे. म्हणजे कोणतेही वाटण न वापरता, कुठलीही वेगळी अशी फोडणी वगैरे न देता झटपट तयार होणारं सुकं चिकन बनवून दाखवणार. एकदम सोप्या पद्धतीने चविष्ट असं चिकन आहे.
आणि मी काय दाखवणार आहे, चिकन जर आपण दीड दोन किलो जर एकदम चिकन आणलं ना, मग त्याचे तीन प्रकार करायचे.
हा
म्हणजे कसं हाडं वेगळी काढायची आणि जरा मांस वेगळं काढायचं आणि मीडियम असं हाडांना मांस असतंच ना, ते जरा वेगळं काढायचं असं.
हा
पण मी त्याच्यापैकी ते हाडांचा तुम्हाला झणझणीत रसा करून दाखवणार आहे, मस्त असा अगदी गावरान पद्धतीने करून दाखवणार आहे.
दाखवणार आहे.
आणि मी तुम्हाला चिकन सिक्स्टी फाय करून दाखवणार आहे. आई तुम्हाला बोलली आता ना मांस वेगळं काढलेलं आहे, तर त्याचं मी तुम्हाला चिकन सिक्स्टी फाय बनवून दाखवणार.
अगदी मस्त झणझणीत अशी थाळी तुम्हाला करून आम्ही दाखवणार आहे.
मस्त.
आणि तुम्हाला जर वाटत असेल आम्ही तिघं किंवा दोघं आम्ही रेसिपी बनवून दाखवू असं आम्हाला कमेंटमध्ये सांगा, तसं आम्ही दाखवू तुम्हाला.
हा
अभिनी मी दाखवू, बाबेनी मी दाखवू किंवा अभिनी बाबे तुम्हाला दाखवेल, नक्की दाखवू आम्ही दोघं दोघं मिळून.
हा दाखवू, नक्की दाखवू रेसिपी बनवून.
कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटेल ते.
तर आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
तर आता मी तुम्हाला चिकन सिक्स्टी फाय बनवून दाखवतो. चिकन थाळी बनवणार आहे, तर त्याच्यामध्ये चिकन सिक्स्टी फाय स्टार्टर म्हणून एकदम भारी रेसिपी आहे. हे बघा, सगळं घरगुती साहित्य आहे, फक्त चिकन सिक्स्टी फाय मसाला तुम्हाला बाजारातून आणायला लागेल, तो आणा तुम्ही. चिकन सिक्स्टी फाय एक नंबर होतं. आलं लसूण पेस्ट, दही, तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर, चिकन सिक्स्टी फाय मसाला, चिकन मसाला, गरम मसाला, लाल मसाला, मीठ, तेल आणि कढीपत्ता. कढीपत्ता रेसिपीमध्ये हवाच. अर्धा किलो चिकन घेतलंय, स्वच्छ असं धुवून घेतलंय. आता आपण घरी बनवणार आहे, तर मी हे बघा अशा फोडी फोडी घेतलेत आहे. तुम्ही हाडावाला चिकन घेतलात तरी चालेल, पण फोडी फोडीवाला घ्या, एक नंबर सिक्स्टी फाय लागतात. आता आपण याच्यात आलं लसूण पेस्ट टाकूया.
आणि आता आपल्याला याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता हे बघा मी एकदम बारीक असा कापून घेतलाय. आणि आता आपल्याला याच्यात मसाले टाकायचे आहेत. गरम मसाला, लाल मसाला, चिकन मसाला आणि सिक्स्टी फाय मसाला. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला दही टाकायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळे मसाले सगळे असे चिकन लागले पाहिजे, असं आपल्याला हे एकत्र चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असे मसाले प्रत्येक चिकनच्या पीसला लागले पाहिजे. बघा असे मसाले टाकल्यावर सगळं आपलं एकत्र मिक्स झालं ना कीच आपल्याला तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता आपल्याला याच्यात तांदळाचं पीठ टाकायचं आहे दोन चमचे आणि कॉर्नफ्लॉवर दोन चमचे. आणि आता हे मी परत चांगलं असं मिक्स करून घेतो. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला हे बघा पंधरा मिनिटं हे चांगलं असं मुरत ठेवायचं आहे. आपलं तेल पण तापलेलं आहे आणि हे बघा आपली मुरत ठेवून दहा ते पंधरा मिनिटं पण झालेली आहेत. आता आपण झाकण काढून आता हे तळायला घेऊया चिकन. हळूहळू एक एक सोडायचे. आता आपल्याला गॅस फास्ट करून चांगले असे पीस हे तळून घ्यायचे आहेत.
आतलं चिकन आहे ना चांगलं शिजलं पाहिजे असं आपण तळून घ्यायचं. अगदी जर करपत असेल तर जरा गॅस कमी करायचा.
आता भजीचं कसं सोडली की जरा पाच पाच मिनिटात भजी तयार होते, पण ह्याचं कसं चिकन जरा शिजायला लागतं म्हणून जरा याला वेळ लागतो. हे बघा आता हे तयार आहे. आता मी काढून घेतो. आता हे उरलेले पीस तळून घेऊया.
हे बघा, असं बघायचा, काटा चमचा घ्यायचा आणि फोड वगैरे असेल ना तिकडे बघायचं, असं काटा चमचा टाकून शिजलेत की नाही. लगेच चमचा आतमध्ये गेला तर समजायचं शिजलेत, नाही गेला तर थोडा वेळ तळून घ्यायचे चांगले असे. आणि एक सांगतो, आता मी चूल फास्ट केली आहे. चूल फास्ट करूनच म्हणजे गॅस तुम्ही फास्ट करूनच चांगले असे तळून घ्यायचे.
कमी गॅस करून तळलात ना की चिकन सिक्स्टी फाय वगैरे तेलकट होतील. मी तुम्हाला सुकं चिकन बनवून दाखवते, त्यासाठी साहित्य बघा. इथे मी पाऊण किलो असं चिकन घेतलंय आणि चिकन चांगलं मी स्वच्छ असं धुवून घेतलंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक म्हणजे मोठ्या अशा फोडी ठेवू शकता. तीन मोठे कांदे उभे स्लाइस करून ना असे कापून घ्यायचे. ह्या चिकनसाठी ना असे स्लाइस करूनच असे कापून घ्यायचे हा उभे. बारीक चिरलेली कोथिंबीर, दही, आलं आणि लसूणची पेस्ट, दोन मिरच्या कापून घेतल्या. त्यानंतर फोडणीसाठी इथे तमालपत्र आणि लसूण. त्यानंतर इथे मसाल्यांमध्ये बघा चिकन मसाला, आमचा घरगुती लाल मसाला, गरम मसाला, हळद आणि मीठ, तेल आणि पाणी, एवढंच साहित्य. आता आपण कृतीला सुरुवात करूया. बघा, काही कठीण नाही किंवा कुठची वाटण तयार करायचं नाही, कुठची वेगळी अशी फोडणी वगैरे द्यायची नाही, काही करायचं नाही, असं झटपट तयार होतं आणि कमीत कमी साहित्यात. बघा, आपलं घरगुती साहित्य आहे. हे चिकन घेतलंय, त्याच्यात आपल्याला आता आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. आता मसाले, गरम मसाला, घरगुती लाल मसाला, तुम्ही जो घरात लाल मसाला वापरत असाल ना तो वापरा, हळद आणि चिकन मसाला. आता ह्याच चिकनमध्ये आपल्याला ही मिरची, मिरची पण बघा मी अशी मध्ये ना जरा कापून घेतली ही बघा, म्हणजे सगळा तिखटपणा उतरेल. ह्यातच असा हा उभा पातळ कापलेला हा कांदा एकत्रच टाकायचा, एकदाच टाकायचं. एकदा असं मिक्स केलं ना मग अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट करत ठेवायचं आणि एकदाच तेलात फोडणी द्यायची आणि चिकन शिजवून घ्यायचं. एकदम मस्त चिकन तयार होतं. आणि बारीक चिरलेली अशी कोथिंबीर आणि दही, चवीपुरता मीठ आणि ह्यातच एक दोन ते तीन चमचे असं तेल टाकायचं. आणि आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सगळे मसाले, आलं लसूणची पेस्ट, कांदा, कोथिंबीर सगळी या चिकनला चांगली अशी लावून घ्यायची. चमच्यान कसं व्यवस्थित होणार नाही ना, म्हणून जरा हातानच करा.
हे बघा कसं व्यवस्थित असे सगळे मसाले चिकनला लागले आहेत. आणि आता आपल्याला हे चिकन ना मॅरिनेट करत ठेवायचंय, म्हणजे चांगलं मुरत ठेवायचंय. जवळजवळ आपल्याला एक, एक तासभर तरी असं मुरत ठेवायचं. तुम्हाला समजा गडबड असेलच ना तर अर्धा तास ठेवलात तरी पण चालेल, पण जरा वेळ असं ठेवा, छान मुरलं ना चिकनची चव पण भारी लागते. याच्यावर झाकण ठेवते आणि हे जरा असं मुरत ठेवते. हे बघा एक तासभर झालेलं आहे आणि चिकन मस्त असं मुरलेलं आहे. आता काय ना, आता आपल्याला फक्त तेलात लसूण आणि तमालपत्राची फोडणी द्यायची आहे. आता आपल्याला तेल ओतायचंय, पण तेलाचं पण तुम्हाला सांगते बघा, दादानं आता चिकन सिक्स्टी फाय बनवला ना, त्याचं जे तेल आहे तळलेलं, चिकन तळलेलं, तेच वापरायचं. हा मस्त चव लागते, म्हणजे चिकनच्या रश्श्यासाठी पण आणि हे चिकन सुक्यासाठी पण हेच तेल वापरायचं. कारण कसं हे नॉनव्हेजचं तेल आहे ना, चिकनचं तेल आहे, आपण दुसरं कशाला वापरू नाही शकत ना, म्हणून असं वापरायचं ह्यालाच. तेल तापले बघा, आता आपल्याला ह्याच्यात तमालपत्र टाकायचे आहेत. आणि लसूणचं सांगते, लसूण पण बघा ही चांगली अशी साली काढून चेचून अशी बारीक करून घ्यायची. आणि आता लसूण, लसूण आपल्याला ही थोडीशी लाल करून घ्यायची आहे. आणि असं जरा ना टोपाला किंवा तुम्ही कढईत करत असाल तर असं आधी तेल सगळं लावून घ्यायचं, म्हणजे कसं नंतर चिकन टाकल्याबरोबर चिकटणार नाही. लसूण बघा लाल झाली आहे. आता आपल्याला ह्यात थोडं थोडं असं आधी चिकन घ्यायचं, डायरेक्ट कसं होतायचं नाही, कारण पटकन तेल हातावरती उडेल ना, म्हणून जरा आधी असं चमच्यान घ्या. आणि गॅस कमीच करायचा हा, हे चिकन टाकताना आपल्याला सगळं चिकन आहे ना गॅस कमीच करून शिजवून घ्यायचंय, फास्ट नाही करायचा, कारण कसं आपण हे चिकन ना शिजवताना अजिबात पाणी वापरणार नाही. ह्या चिकनलाच नंतर बघा पाणी सुटेल आणि त्याच पाण्यात मग चांगलं चिकन शिजेल. आता मस्त असं तेलात हे परतवून घ्यायचं सगळं. आणि आपल्याला आता झाकण ठेवायचंय आणि न पाणी टाकता आपल्याला हे चिकन चांगलं शिजवून घ्यायचंय. गॅस कमीच करून आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचंय. हे बघा एक दहा मिनिटं झाली आहेत, मी गॅस कमीच करून म्हणजे चूल कमीच करून असं चिकन शिजवत ठेवलेलं. आणि चिकनला पण बघा किती पाणी सुटलंय. हे बघा असं फक्त एकदा असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं ढवळून घ्यायचं आणि परत आपल्याला झाकण ठेवायचंय आणि चिकन शिजवून घ्यायचंय.
हे बघा, चांगलं चिकन शिजलंय. आणि आता हे जे चिकनला पाणी सुटलंय ना ते आपल्याला जरा गॅस फास्ट करायचंय. मी पण बघा चूल वाढवली आहे, आग जरा वाढवली आहे. आणि आपल्याला हे पाणी चांगलं आटवून घ्यायचंय, मस्त सुक्कं करून घ्यायचंय आणि मग सुक्कं चिकन तयार. हे बघा चिकन मधलं हे पाणी सगळं आटलंय. आणि जास्त पण सुक्कं करायचं नाही हा, मग थंड झाल्यावर अजून ते सुक्कं होतं. असं एवढं जरा असं रस्सेदार ठेवायचं बघा, मग थंड झालं ना की भारी लागतं खायला.
आता मी तुम्हाला झणझणीत चिकनचा रस्सा करून दाखवणार आहे. चिकन सिक्स्टी फाय झालं, सुकं चिकन पण करून झालं ना बाबेन दाखवलं. चिकनच्या रश्यासाठी हे मी चिकन घेतलं हे बघा, म्हणजे हाडांचा भाग ना आपल्याला हे जास्त घ्यायचं आहे, म्हणजे हाडांचं सगळं चव अगदी ना चांगली उतरते. आणि हे वाटण्यासाठी हे बघा दोन कांदे घेतलेत आहेत, असे कापून भाजून घेतलेत आहेत. आणि हे खोबरं पण हे बघा सुकं खोबरं घेतलं आहे, किसून हे भाजून घेतलं आहे. आणि हे दहा एक पाकळ्या लसणीच्या घेतल्यात आहेत, कोथिंबीर, आलं आणि एक मिरची घेतली आहे बघा. आणि आता आपल्याला गरम मसाला, मी आम्ही कसा गरम मसाला बनवून ठेवलेला आहे, पण तुमच्याकडे बनवलेला नसेल ना तर हे असा गरम मसाला तुम्ही तयार करा ह्या रश्यासाठी. हे बघा जरासे धणे घेतले, बडीशेप, हे बघा एक चक्री फूल, ही दालचिनीचे दोन तुकडे घेतलेत आहेत, एक काळी मिरी दहा एक घेतलीत आहेत, हे दहा एक आपण लवंग घेतली आहे, एक वेलची घेतली आहे बघा अशी, आणि हे तमालपत्र घेतलं आहे. आणि आता आपल्याला हे फोडणीसाठी हे बघा लसूण बारीक चेचून घेतली आहे आणि हे दोन तमालपत्र घेतली आहे, मीठ, हळद, लाल मसाला आणि आपलं तेल, आणि हा चिकन मसाला घेतला आहे बघा. हे बघा कढई ठेवली आहे तापत, कमी गॅसवर आपल्याला हे धणे हे सगळे मसाले एकदम टाकलात ना तरी पण चालेल, बडीशेप, फक्त हे चक्री फूल वगैरे असं बारीक करून टाकायचं. हे दालचिनी पण बारीक एकदम तुकडे करायचे,
कारण कसं आपण मिक्सरमध्ये करणार आहोत ना, म्हणजे पटकन फिरेल.
हां असं. आणि वेलची पण आपल्याला ही बारीक करून अशी भाजायची. तुमच्याकडे गरम मसाला असेल ना तर गरम मसाला टाका,
पण ह्या ताज्या मसाल्याची चव आहे ना ती भारी लागते.
हां भारी लागते रश्यात.
हा,
हा बघा आपल्या गरम हे भाजलेत आहे धणे वगैरे, आणि भाजल्यावर हे बघा हे धणे वगैरे हा गरम मसाला आपण सुक्या भांड्यात मिक्सरच्या आधी फिरवून घ्यायचा, एकदम बारीक पूड करायची आहे ही गरम मसाल्याची. आणि हे आपल्याला कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं, मिरची हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे पाणी टाकून. आणि आता आपल्याला आधी काय करायचं आहे, हे वाटण वगैरे करायच्या आधी हे चिकन आपल्याला शिजत ठेवायचं आहे. हे बघा जराशी आपल्याला हळद टाकायची, थोडी हळद टाकायची आहे आणि एक चमचा मीठ टाकायचं आहे. हे बघा आणि पाणी वतायचं, असं मिक्स करून आपण चुलीवर हे शिजवून घ्यायचं आहे.
आपल्याला एक सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला हे चिकन ना असं शिजवून घ्यायचंय,
म्हणजे सगळं ते सत्व सगळं अर्क हा उतरायला पाहिजे पाण्यात त्या.
म्हणजे चव भारी लागते रश्श्याला, म्हणून आधी जरा शिजवून घ्यायचं.
हा हे बघा वाटण मी असं करून घेतलं, एकदम बारीक करून घ्यायचं. हा हे बघा, आणि हा गरम मसाला भाजलेला हा बघा बारीक अशी पूड करून घेतली आहे. म्हणून तुम्हाला सांगते असा गरम मसाला तुम्ही घरच्या घरी तयार करा. हे बघा, हा बघा असा कड आला आहे चांगला. आता आपल्याला गॅस कमी करायचा आणि झाकण पण असं ना पोकळ ठेवायचं, असं असं पोकळ ठेवायचं आणि गॅस कमी करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं चांगलं जरा. हे बघा चांगलं आता हे आपलं शिजलं आहे बघा. आता आपण फोडणी देऊया. हे आता आपण सिक्स्टी फाय केलं ना, चिकन सिक्स्टी फाय, त्याचं तेल म्हणजे कसं फुकट जायला नको म्हणून आता हे तमालपत्र टाकायची आणि लसूण पण अशी चेचून ना बारीक करायची एकदम. ही बघा सालं काढून लसूण आपल्याला ही लाल करून घ्यायची आहे. ही बघा लसूण लाल झाली आहे. आता आपल्याला हळद टाकली आहे आधी थोडी ना, थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे. आणि आपला घरगुती लाल मसाला आणि हा चिकन मसाला आहे. आणि आता गरम मसाला आपण बनवला तो गरम मसाला बघा. चांगले आधी हे मसाले आपण असे तेलात हे फिरवून घ्यायचे. गॅस एकदम कमी करायचा, चूल पण मी कमीच केली आहे. हे आता आपल्याला हे वाटण टाकायचं आहे. तेल सुटेपर्यंत ना जरा असं परतून घ्यायचं आपल्याला. हे बघा हळू गॅस कमी करून अगदी. हे बघा हे चिकन शिजवलेलं आहे ना ते टाकायचं त्याच्यात. हळूहळू डायरेक्ट एकदम टाकू नका, अंगावर उडेल ना, काढून घ्या असं. चांगलं असं मिक्स करायचं. पाणी ओतलं ना आपण हे फोडणीला दिलं की गॅस आपण फास्ट करायचा. मी पण आता चूल वाढवते.
आणि आता आपल्याला हे पाणी ह्याच्यात कमी जास्त किती पाहिजे आपल्याला तसं ओतायचं. हे बघा सगळं भांडं वगैरे आपलं वाटणाचं वगैरे भांडं असेल ना ते सगळं धुवून घ्यायचं. जास्त पातळ नका करू, म्हणजे कसं माहिती आहे आपल्या माणसानुसार किती माणसं आपल्याला आहेत किती आपल्याकडे असं. हे बघा, आणि मीठ आपण शिजवताना मीठ टाकलंय त्या अंदाजानुसार आता आपल्याला हे मीठ टाकायचं आहे. हा जरा चाकून बघायचं, नाहीतर काय हवे. हा हे बघा असं रस्सा ठेवायचा जरा. हा बघा, आता थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पहिलं आपल्याला टाकलेलं आहे आपण. असा झणझणीत रस्सा एक दिवस गरम मसाला असा बनवून करून बघा. आणि आता आपल्याला गॅस फास्ट करून झाकण नाही ठेवायचं, कारण पातळ आहे ना, आणि कड काढून घ्यायचं आपल्याला. हे बघा कड आलाय. आता आपल्याला गॅस कमी करायचा आणि असं पोकल असं झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं चांगलं. आता आपलं हे चिकन तयार आहे बघा, रस्सा मस्त असा झणझणीत बघा.
हे बघा, आज आम्ही तुम्हाला चिकन थाळी बनवून दाखवलेली आहे.
अशीच्या अशी नक्की घरी बनवून बघा.
आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा आणि नक्की करून बघा आणि जेवायला या.
Thank you.